राम राम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. हे तर तुम्हाला माहिती आहे, आपण शेतकरी म्हटलं प्रत्येकाच्या शेतात फ्यूज, स्टार्टर, ॲटो स्विच वगैरे सर्व असतं. आणि केव्हाही light जाते, केव्हाही फेज जातो किंवा कधी कधी आपल्या पेट्या शक्यतो ह्या tapriya असतात ह्या अशा प्रकारे. तर अचानक येऊन आपण जर याला हात लावला आणि करंट लागला तर आपलं जीवितहानी होऊ शकते. तर ती होऊ नये म्हणून एक छोटीशी वस्तू दाखवतो मी, अगदी 150 ते 200 रुपयाची. हा छोटू टेस्टर आपल्याकडे, हा जुन्या जमान्यात हा पण टेस्टर वापरत होतो, अजूनही आपण हा टेस्टर वापरतो. पण हा टेस्टर फक्त आपल्याला, कॅमेरा मी मागे फिरवतो. हा जो टेस्टर आहे हा फक्त आपल्याला light आहे का नाही ते दाखवतो फक्त अशा प्रकारे फेजमध्ये. पण आता हा जो टेस्टर आहे आपला, हा आपल्याला light सोबत आपल्याला व्होल्टेज बी दाखवतो. हे बघा किती व्होल्टेज आहे, हे बघा 220 व्होल्ट पर्यंत आपल्याला डायरेक्टली हा चेक करतं की या मीटर म्हणजे वारा फेजमधून 220 व्होल्ट सप्लाय चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, हा इलेक्ट्रिसिटी जरी कमी जरी असली थोडी, कुठं लीक असलं आणि जिथे आपलं टेस्टर लागत नाही, आता इथे टेस्टर लागत नाही बा, याच्यामध्ये टेस्टर तुम्हाला लागत नाही, याच्यामध्ये थोडीशी इलेक्ट्रिसिटी जनरेट झाली इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हनं. आता याची कमाल पहा, हे बघा याच्यामध्ये 30 व्होल्टचा याच्यामध्ये सप्लाय आहेच. याच्यापेक्षा जर वर गेला तर 55 वर गेला तर आपल्याला शॉक लागू शकतो, 55 110 वर गेला तर. तर हे या टेस्टरची कमाल आहे की आपल्याला हे सरळ सरळ आकडा दाखवतं किती तर कुठं काय आहे लगेच हे पकडून घेतं. हे बघा इथं 220 आहे. आणि जेव्हा आपला फेज जातो एखाद्या वेळेस तर तिथे आपल्याला कळून जातं की कोणता फेज गेला काय गेला. तर एक छोटीशी वस्तू एक 150 ते 200 रुपयाला tapriyaची. यूट्यूबला पाहत असाल तर खाली तुम्हाला साईडला कॉर्नरला दिसेलच टेस्टर सारखं, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बाय करू शकता. अमूल्य वस्तू आहे, ती खरेदी करा. इन्स्टा आणि फेसबुकवाले तुम्ही यूट्यूबला जाऊन तेवढं व्हिडिओ चेक करून क्लिक करा किंवा माझ्या इन्स्टाच्या बायोमध्ये याची लिंक देतो, तिथून परचेस करा. आणि अशा छोट्या छोट्या नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. तुमचं एक एक फॉलो मला मिळत राहिला तर मला प्रोत्साहन मिळतं अशा नवीन नवीन व्हिडिओ तयार करायला. तर कसं वाटलं आपला छोटू टेस्टर नक्की सांगा. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.